श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, welcome to Sarika's kitchen. तर आज या शिळ्या पोळ्यांपासून आपण असा भन्नाट प्रकार बनवत आहोत. तुम्ही बघू शकता किती छान आणि कुरकुरीत वड्या झालेल्या आहेत या पोळ्यांच्या. तर तुम्हालाही या करायला आणि खायला नक्की आवडतील. तर चला आपण रेसिपीकडे वळूया. तुम्ही पाहू शकता किती छान आणि कुरकुरीत झालेल्या आहेत ह्या. तुम्ही छोट्या मोठ्या प्रवासातसुद्धा या आपल्याबरोबर नेऊ शकता. छोट्या मोठ्या भुकेसाठीही छान आहेत ह्या. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना खूप आवडतील. तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. हे पहा, आपण एक वाटी बेसन पीठ मी घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता एका छोट्याशा भांड्यामध्ये एक छोटीशी वाटीभर मी बेसन पीठ घेतलेलं आहे. तुमच्या पोळ्या जर एक दोनच असतील तर आणखीन तुम्ही थोडंसं कमी करू शकता. माझ्या चार पोळ्या आहेत म्हणून मी हे एवढं घेतलेलं आहे. तुम्ही दोन पोळ्या असतील तर अर्धी वाटी घेतलं तरी चालणार आहे. तर त्यामध्ये आपण थोडीशी हळद, लाल तिखट, धणे जिरे पावडर एवढं टाकलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. तुम्ही यामध्ये अजूनही तुमच्या चवी ॲड करू शकता. जसं तुम्हाला चाट मसाला वगैरे तुम्ही टाकू शकता त्यामध्ये. आता चवीपुरतं मीठ झालं आहे आणि आपण त्याच्यामध्ये अखंड ओवा आणि जिरे हे क्रश करून टाकणार आहोत हाताने असं चोळून, आणि त्याची चव खूप छान उतरते पदार्थांना. हे पहा, जिरे आणि ओवा हातावर चोळून घ्या आणि मग त्यामध्ये टाका. थोडीशी कसुरी मेथीसुद्धा मी यामध्ये टाकलेली आहे, त्याच्यामुळे याचा फ्लेवर खूप छान येतो. आणखी तीही हातावर क्रश करूनच टाकायची आहे आपल्याला. ती कुठेही आपल्याला बाजारात अवेलेबल होऊ शकते, त्यामुळे तुम्ही ती टाकू शकता. आणि थोडं थोडं पाणी करून आपल्याला असं बॅटर करून घ्यायचं आहे. जास्त घट्टही करायचं नाही आहे बॅटर आणि जास्त पातळही करायचं नाही आहे. पोळीला सहज आपण जशा आळूच्या वड्या लावतो सेम तसंच आपल्याला करायचं आहे. तुम्ही बघू शकता असं बॅटर करून घ्यायचं आहे. आणि आपल्या दोन तीन पोळ्या शिल्लक आहेत, तुम्ही बघू शकता ह्या शिळ्या पोळ्या आहेत. तोपर्यंत मी इकडे गॅसवर पाणीसुद्धा उकळायला ठेवलेलं आहे थोडंसं. आपल्याला जशा पा त्या वाफवून घ्यायच्या आहेत त्यामुळे. आणि चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. तर आपण प्रत्येक पोळीला आता असं पीठ लावून घेणार आहोत. जसं आपण आळूच्या वड्या लावतो ना सेम तसंच, फक्त आळूच्या वड्या आपण दोन ते तीन पानं घेतो. हे एका एकाच पोळीला आपल्याला लावून त्याची वडी बनवायची आहे. पहा, या प्रकारे तुम्ही चमच्यानेही पसरवू शकता त्यावर. छान सगळीकडे पीठ पसरवून घ्या मस्त. लहान मोठ्यांपासून सर्वांना खूप आवडतात आणि अतिशय कुरकुरीत होतात, चविष्ट लागतात या. तुम्हाला हव्या तशा तुम्ही तिखटाप्रमाणेही तिखट करू शकता. कोणाला तिखट कमी लागत असेल तर कमी तिखटही करू शकता.
हे पहा, पीठ लावून झालं आपण त्याची वडी वळवून घ्यायची आहे आणि वाफायला ठेवून द्यायची आहे. या प्रकारे मी सगळ्या वड्या वळून घेतलेल्या आहेत, सगळ्या लावून घेतल्या आहेत. हे पहा, आणि झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनटं फक्त आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पोळ्या आपल्याला भाजलेल्या असतात पण मधलं पीठ शिजायला थोडा वेळ लागतो, म्हणून पंधरा ते वीस मिनटं, जास्त नाही. याने आपलं पीठ छान शिजलं जातं. हे पहा, आपल्या वड्या पूर्णपणे रेडी आहेत. तुम्ही बघू शकता, एकदम कडक वडी तयार झालेली आहे ती बघा. ते सध्या गरम आहे खूप, म्हणून थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यावरच मग त्या काढा. या प्रकारे मोकळ्या करून घ्या त्यांना. इतक्या सुंदर लागतात त्या, वाटणारसुद्धा नाही की आपण हे शिळ्या पोळ्यांपासून बनवलेलं आहे. अगदी जर खायचं असेल तर तुम्ही ताज्या पोळ्यांचंही हे बनवू शकता, काहीच हरकत नाही, खायचीच असेल तर. तर एक एक वडी आपण वड्यांप्रमाणे कापून घेऊया. आपल्याला हव्या त्या शेपमध्ये छोट्या मोठ्या तुम्ही जशा लागतील तशा कापून घ्या. तोपर्यंत मी इकडे तेल तापवत ठेवते. तेलही छान गरम होऊ द्यायचं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल, माझे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून दुसऱ्या मैत्रिणींनाही हे व्हिडिओ आणि असे रेसिपीज बघायला मिळतील. माझ्या केकच्याही मी व्हिडिओ टाकत असते. तुम्हाला काय काय बघायला आवडेल हेही मला कमेंटमध्ये सांगा. हे पहा, या प्रकारे छान वडी कापून घेतली, किती छान लेअर दिसत आहेत ते, आणि अजिबात सुट्टेही होत नाही. तर माझा व्हिडिओ स्किप न करता तुम्ही बघा आणि व्हिडिओला एक लाईक जरूर द्या आणि माझ्या Sarika's Kitchen चॅनलला सबस्क्राईबही करा. पहा, तेल छान तापलेलं आहे आणि आपण त्यामध्ये या वड्या टाकून घेतल्या आहेत. छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला त्याला तळायचं आहे आणि करून ते कुरकुरीत होतील छान. आणि ह्या कुरकुरीत झाल्या तरच छान लागणार आहे आणि मधलं पीठही मग त्याची टेस्ट छान येते. हे पहा, आपल्या वड्यांचा रंग बदलला आहे आता. खूप सुंदर दिसतात, दिसायलाही छान दिसतात आणि खायलाही खूप छान लागतात. आपल्या वड्या पूर्णपणे रेडी आहेत. पहा, छान कलर आला एकदम एकसारखा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे याला. आणि आता ह्या वड्या आपण छान काढून घ्यायच्या आहेत. तेल त्याचं पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे, म्हणून मी एका टिश्यू पेपरवर खाली एका प्लेटमध्ये काढले आहेत. तर दुसरी बॅच आपण वड्यांची तळून घेऊया. तिलाही तसंच गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घेऊ. खरंच घरात अगदी सर्वांनी आवडीने खाल्ल्या या वड्या, खूप मजा आली मस्त सगळ्यांना खाण्यात. वाटलं सुद्धा नाही की या शिळ्या पोळ्यांपासून बनवलं आहे.
तुम्ही या नक्की ट्राय करा घरी एकदा. आणि अशाने आपल्या शेळ्या पोळ्याही वायाला अजिबात जाणार नाही. थोडासा तर कुटाणा प्रत्येक पदार्थाचा होतच असतो, पण लहान मुलांनाही अगदी आवडीने खातील हे, इतक्या आवडतील या वड्या सर्वांना. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आवडलेत की नाही. हे पहा किती छान कुरकुरीत होत आहेत. तुम्ही प्रवासासाठी सुद्धा ह्या कुठे बाहेर नेऊ शकता. एक ते दोन दिवस छान टिकतील. माझ्या घरातही सगळ्यांना खूप आवडल्या आहेत त्या. माझ्या सासूबाईंना खूप हसायला येत होतं कॅमेरासमोर, पण त्यांनाही आवडली आहे ती, आनंदाने खाल्ले. सो आवडला असेल माझा व्हिडिओ तर लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. श्री राधे राधे.